मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील टाकळी शिवारात सापडला बेवारस पुरुषाचा मृतदेह दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारात बेवारस पुरुषाचा मृतदेह सापडला असून मंद्रुक पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील शिवारात बेवारस मृतदेह असल्याची माहिती दिनांक पंचवीस मे रोजी मंद्रुप पोलिसांना समजली पोलिसांनी तात्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह मृतदेह ताब्यात घेतला हा पुरुष जातीचा सडपातळ असून याचा रंग काळा सावळा आहे तसेच चाळीस ते पंचेचाळीस वर्ष वय असल्याचा अंदाज आहे सदर मृतदेह नग्न अवस्थेत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंद्रुप पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आले आहे या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे व संदीप काशिद हे करत आहेत सदर मृतदेहाच्या चेहऱ्यापट्टीवरून व त्याच्या उजवा हाताच्या मनगटात असलेल्या पांढरा धातूच्या कड्यावरून तो पंजाबी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे